नमस्कार, आवाज माझा वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. दुरुस्ती कामांचा अचानक भेट देऊन उपमुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. परिवहन महामंडळाचे राखी पौर्णिमेसाठी खास बस सेवेचं नियोजन आणि मुख्यमंत्री आणि पर्यावरण मंत्र्यांना दिले भावनिक निवेदन. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज ठाण्यातील घोडबंदर रस्त्यावरील कासारवडवली ते गायमुख या दरम्यान सुरू असलेल्या रस्त्याची डागडुजी आणि दुरुस्ती कामांना अचानक भेट देऊन कामाची पाहणी केली. यावेळेला शिंदे यांनी अधिकाऱ्यांकडून कामाच्या दर्जाबाबत माहिती घेतली आणि नागरिकांना कोणतीही अडचण होऊ नये यासाठी कामं जलद गतीनं आणि योग्य दर्जानं पूर्ण करण्याचे निर्देश दिले. रस्त्यावरील खड्डे, वाहतुकीची अडचण आणि सतत होणाऱ्या अपघातांच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्र्यांनी हे पाऊल उचलल्याचं सांगण्यात येत आहे. त्यांच्या या अचानक दौऱ्यामुळे प्रशासन आणि संबंधित ठेकेदार मंडळींमध्ये हालचाल सुरू झाली असून स्थानिक नागरिकांनीही त्यांच्या या कृतीचं स्वागत केलंय. ठाणेकरांच्या सुरळीत प्रवासासाठी रस्त्यांची सुधारणा ही अत्यावश्यक बाब असून ती लवकरात लवकर पूर्ण होणार असल्याचा विश्वास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळेला व्यक्त केला. राखी पौर्णिमा आणि त्यानंतरच्या सुट्ट्यांच्या पार्श्वभूमीवर भाऊ बहिणीच्या भेटीगाठीसाठी प्रवास करणाऱ्या नागरिकांची वाढती गर्दी लक्षात घेऊन महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं अकरा अतिरिक्त मार्गांवर खास बस सेवेचं नियोजन केलं आहे. ठाणे विभागाच्या यंदाच्या नियोजनात आठ, नऊ आणि दहा ऑगस्ट या तीन दिवशी वीस हजार किलोमीटर अतिरिक्त फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलं आहे. एस टी महामंडळाच्या ठाणे विभागानं कल्याण, वाशी, बोरिवली, पुणे, मुंबई, नाशिक, कोल्हापूर, अकलूज, जळगाव, नगर इत्यादी प्रमुख मार्गांवर विशेष गाड्यांची सोय केली आहे. त्यामुळे प्रवाशांना लांबच्या आणि गर्दीच्या मार्गांवर आता अधिक सोयीचा पर्याय उपलब्ध होणार आहे. या अतिरिक्त बसगाड्यांमुळे एस टी महामंडळाला सुमारे एक्क्याण्णव लाख एकतीस हजार रुपयांचं उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे. प्रवाशांची गैरसोय होऊ नये म्हणून हे नियोजन करण्यात आल्याची माहिती एस टीच्या अधिकाऱ्यांनी दिली. शाडू मातीची मूर्ती पर्यावरणस्नेही असते म्हणून ती खाडीत विसर्जन केल्यास काहीच हानी होत नाही असा गैरसमज असून अनेकांच्या मनात ठाण मांडून बसलाय. मात्र वास्तव हे आहे की शाडू माती देखील जर मोठ्या प्रमाणात खाडीत विसर्जित केली गेली तर ती जैवविविधतेला धोका निर्माण करू शकते. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांना एक भावनिक निवेदन देण्यात आलंय. गणेशोत्सव काळात पर्यावरणाच्या दृष्टीनं पीओपी मूर्तींना विरोध होतो हे योग्यच आहे. मात्र त्याच वेळेला शाडू मातीच्या नावाखाली खाड्यांमध्ये मूर्ती विसर्जन केल्यास जलप्रवाहावर, मत्स्यसंपदेवर आणि समुद्री जैवसाखळीवर नकारात्मक परिणाम होतो हे लक्षात घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. शाडू माती ही जरी नैसर्गिक असली तरी ती नदीच्या काठावरून आणलेली चिकणमाती असते. तेव्हा ती खाडीत मिसळते तेव्हा या खाऱ्या पाण्यात तिचं विघटन फारसं झपाट्यानं होत नाही. परिणामी मोठ्या प्रमाणावर विसर्जन झाल्यास गाळ वाढतो.
पाण्याचा प्रवाह अडतो आणि मासळींचा नैसर्गिक अधिवास बाधित होतो. शिवाय मूर्तीसोबत टाकलं जाणारे रंग, हार, कापड, थर्माकोल, प्लास्टिक हे तर थेट प्रदूषणालाच आमंत्रण मिळत असल्याचं ज्येष्ठ पर्यावरण तज्ज्ञ डॉक्टर नागेश टेकाळे यांनी सांगितलं. शाडू माती म्हणजे मुळात पर्यावरणपूरक ही गोष्ट खरी आहे, पण ती खाडीत टाकली तर तिचं पर्यावरणस्नेहीपण संपतं. नैसर्गिक वस्तूंचा गैरवापर झाला तर त्याचा परिणाम तितकाच घातक ठरतो, असं मत पर्यावरण अभ्यासक आणि वरिष्ठ पत्रकार प्रशांत सिनकर यांनी व्यक्त केलं आहे. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर राज्यात लवकरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. मात्र या निवडणुकांमध्ये ईव्हीएम मशीनसह व्हीव्हीपॅट नसणार असल्याची माहिती राज्य निवडणूक आयोगानं दिली आहे. तर आता जर व्हीव्हीपॅट नसणार असेल तर निवडणूक आयोगानं ईव्हीएम मशीन्स देखील काढून टाकावं आणि पुन्हा बॅलेट पेपरवरच मतदान घ्यावं, अशी मागणी शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. माध्यमांशी बोलताना आमदार आव्हाड म्हणाले की व्हीव्हीपॅट जर घालवणार असतील तर त्यांनी ईव्हीएम पण काढून टाकावं. होऊ द्या बॅलेट पेपरवर मतदान. लोकांची इच्छा आहे बॅलेट पेपरवर मतदान करण्याची. व्हीव्हीपॅट हे सुप्रीम कोर्टानं कंपल्सरी केलं होतं, का काढलं? आता लोकांना ईव्हीएमवर शंका आहे, मतदार याद्यांवर शंका आहे, संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर शंका निर्माण होते. अशा परिस्थितीत इलेक्शन कमिशनर असं वागत असतील तर संशयास्पद आहे असल्याची टीकाही पत्रकार परिषदेमध्ये बोलताना आमदार आव्हाड यांनी केली आहे. तसंच यावेळेला आव्हाड यांनी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकांवरून देखील निवडणूक आयोगावर जोरदार टीका केली आहे. लोकसभेच्या पराभवानंतर सरकारनं निवडणूक आयोगाचा वापर केला. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेमध्ये सत्ताधाऱ्यांना मदत करण्याचं काम केलं, ते लांछनास्पद आहे. तुमच्याकडे तयारी करायला वेळ आहे, परंतु तुम्ही बॅलेट पेपरवर मतदान घ्या, असं यावेळेला आव्हाड म्हणाले. तर दुसरीकडे स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये निवडणूक आयोगानं तयार केलेली प्रभाग रचना ही संशयास्पद असल्याचा दावा आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला. ठाण्याच्या प्रभाग रचनेमध्ये जर कळवा, मुंब्रा, दिवा यांचा विचार केला तर जागाच कमी केलेल्या आहेत. तिथे जागा अधिक द्यायला पाहिजे होत्या, तिथल्या जागा कमी करून त्या ठाणे शहरात देण्यात आल्यात. तिथल्या लोकांवर त्यांनी अन्याय केला आहे, असा दावा त्यांनी माध्यमांशी बोलताना केला. तर त्यांचं प्रभाग रचना कायम ठेवण्याचं काम ठाणे महापालिका प्रशासनानं केलं आहे. आम्ही निवडणूक आयोगाला पत्र आधीच दिलेलं आहे की प्रभाग रचनेत लक्ष घाला, समान लोकसंख्या असलेल्या वॉर्ड पाहिजे असा नियम आहे, असं देखील यावेळेला आमदार आव्हाड म्हणाले.
ह्याच्या पुढेही तेच होणार आहे. जोपर्यंत जनता उठाव करत नाही, जोपर्यंत निवडणूक प्रक्रियाच बदलवत नाहीत, जोपर्यंत सुप्रीम कोर्ट ह्याच्यात लक्ष घालत नाही, कुणाकडनं न्यायाची अपेक्षा करायची? सर्वोच्च न्यायालय जर न्याय देणार नसेल, सर्वोच्च न्यायालय न्यायदानात लक्ष देणार नसेल तर न्याय मिळणार कसा? भारतातली लोकशाही संपली असं आज जग म्हणेल जग. कारण का राहुल गांधींनी नुसतं आरोप नाही केले आहेत, त्यांनी अख्खी यादी पुराव्यानिशी समोर आणली आहे.
पूर्ण अभ्यास करून नावासकट त्या माणसाने कुठे कुठे मतदान केलं त्या मतदानाचं नाव सांगत आदेश श्रीवास्तव, क्या नाम है, आदेश श्रीवास्तव नावाचा एक मतदार त्यांनी पकडलाय. एक सत्तर वर्षाची म्हातारी फर्स्ट टाइम वोटर म्हणून आली आहे वोटर लिस्ट मध्ये, सत्तर वर्षाची म्हातारी. काय टिंगलटवाळी करताय यार लोकशाहीची.
हिंदुत्व आणि बाळासाहेबांची साथ सोडली तर काय होतं हे काल दिल्लीतील इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये शेवटच्या रांगेत बसून उद्धव ठाकरे यांनी दाखवून दिले. काँग्रेसचरणी लीन झालेल्या उबाठाला माफ करा अशी घोषणाबाजी करत शिवसेनेच्या नेत्यांनी आणि पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज उद्यानातील बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस्थळी प्रतिकात्मक आंदोलन केलं. बाळासाहेब उबाठाला माफ करा, सडका मेंदू साफ करा अशी घोषणाबाजी शिवसैनिकांकडून करण्यात आली. या आंदोलनात शिवसेना आमदार डॉक्टर मनीषा कायंदे, प्रवक्त्या शीतल म्हात्रे, प्रवक्त्या सुशीबेन शहा, महिला विभाग प्रमुख प्रिया सरवणकर, माजी नगरसेवक दत्ता नरवणकर, माजी नगरसेवक समाधान सरवणकर यांच्यासह शेकडो शिवसैनिकांनी सहभाग घेतला. शिवसैनिकांनी बाळासाहेब ठाकरेंच्या स्मृतीस्थळी अभिवादन केलं. आमदार डॉक्टर कायंदे म्हणाल्या की उबाठाची काय त्यांची गत झाली आहे, काय अवस्था झाली आहे हे कालच्या इंडिया आघाडीच्या बैठकीत दिसून आलं. शेवटच्या रांगेत बसलेल्या उबाठाची अवस्था बाळासाहेब ठाकरे यांना आवडणार नाही म्हणून त्यांची माफी मागायला आलं असं त्या म्हणाल्या. शिवसेना हा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात पुढे जात असून जनता त्यांच्या मागे आहे असं त्या म्हणाल्या. जे उद्धव ठाकरे स्वतंत्र खुर्चीवर बसायचे ते आता सोफ्यावर बसतायत असं त्या म्हणाल्या. उद्धव ठाकरे दिल्लीत जाऊन वाकले नाहीत, झुकले नाहीत तर सरपटले अशी खरमरीत टीका शिवसेना प्रवक्त्या शीतल म्हात्रे यांनी केली आहे. त्यांनी उबाठा सेना सोनिया गांधी यांच्या पायावर टाकली. शिवसेना भाजपा युतीमध्ये असताना अमित शहा पण मानोश मातोश्रीवर येऊन गेले होते. आता तुम्ही उंदरासारखे कुठेही बसता अशी टीका म्हात्रे यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून खालिद का शिवाजी या चित्रपटावरून मोठा वाद सुरू आहे. आता हा वाद शिगेला पोहोचला असून यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्या संदर्भातील इतिहासाबाबत चुकीची विधानं केली आहेत. तसंच छत्रपतींचा एकेरी उल्लेख करण्यात आला असल्याचा आरोप करत सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांनी निषेध नोंदवलाय. आज ठाण्यातील शासकीय विश्रामगृह इथे सकल मराठा समाज आणि मराठा क्रांती मोर्चा यांनी आक्रमक भूमिका घेत जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवलाय. राज्यभरात शिवप्रेमी आक्रमक झाल्यानंतर आता माहिती आणि प्रसारण मंत्रालयानं चित्रपटांचं सेन्सॉर प्रमाणपत्र एक महिना निलंबित केलंय. या कालावधीत चित्रपटासंदर्भात चौकशी केली जाणार आहे. त्यानंतर अंतिम निर्णय होईपर्यंत हे प्रदर्शन लांबणीवर पडले. खालिद का शिवाजी हा चित्रपट थिएटरमध्ये प्रदर्शित होणार होता, परंतु हे प्रदर्शन थांबवण्यासाठी मागणी राज्य सरकारनं केंद्रीय आणि माहिती प्रसारण मंत्रालयाकडे केली आहे. आज मराठा क्रांती मोर्चा आणि सकल मराठा समाजानं निषेध नोंदवत हा चित्रपट प्रदर्शित होऊ नये अशी मागणी केली आहे.
तसंच निर्मात्यावर गुन्हा दाखल करण्याचा दावा अशी यावा अशी मागणी करण्यात आली आहे. सेन्सॉर बोर्ड अशा चित्रपटांना परवानगी का देते असाही सवाल यावेळेला उपस्थित करण्यात आला. याप्रसंगी सकल मराठा समाजाचे रमेश आंबरे तसंच सर्व पदाधिकारी आणि शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. दुरुस्ती कामांचा अचानक भेट देऊन उपमुख्यमंत्र्यांनी घेतला आढावा. परिवहन महामंडळाचे राखी पौर्णिमेसाठी खास बस सेवेचं नियोजन आणि मुख्यमंत्री आणि पर्यावरण मंत्र्यांना दिले भावनिक निवेदन. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास त्या आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्श नगर, कोलबाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Aawaz Maza dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनीत. तोपर्यंत नमस्कार.